हॅलो मित्रांनो, चला जाऊया आता आपण रानात. नऊ वाजेपर्यंत लाईट आहे, भिजून घेऊया, काय होईन तेवढं भिजून घेऊया. चला आणि चहा पिऊया आणि चक्की घेऊन जाऊ खायला. नवीन पाईपलाईनचं बारण चांगलं चाललंय आणि असं वाढलेलं आहे. आणि कांदा ह्यात ह्यात गरबी कांदे पेरलेले, तर आता ते भिजवतोय. साडेनऊ वाजेपर्यंत लाईट आहे, काय होईन ते होईन भिजून, आपण हे भिजवतोय आता. आणि आता हे चांगलं झालेलं आहे. इकडं बारा घातल्यावर मध्ये बार होतं ना, ते चार पाईप सारखं हातर भिजून झाले, गोळा क घरी नेऊन टाक, ते लय मोठा कुटाणा व्हायचा. त्यामुळं इथं बारा काढलं लय सोपं झाले. आता लय भारी भिजवणं ती होतं या. चाललंय आता पाणी, बघा पाणी पण चांगलं चाललंय. आणि आता पाचची मोटर आहे, पाचच्या मोटरचं पाणी आहे. पाणी एक नंबर छान म्हण पळतंय पाणी खाली ढाळाने. इथं चढ होता, इथं हाताने वळलेले, इथं चढ होता, त्या हाताने वळलेला चढ आहे. आणि पाणी टेटळत टेटळत ह्यात पण येतं इकडं. पुढं पुढं खड्डा आहे, हा इथनं पुढं खड्डा आहे, त्या खड्ड्याच्या पुढनं पाणी शक्यतो चढापर्यंत जायचं नाही, नाही तर काय होईन तिथंच लय इथंच लय डव होतं ह्या को खाली खड्ड्यात. इथं ह्या इथं पण ह्या मी चाललोय त्यात पण, मग त्या त्या बाऱ्यावरनं भिजवायला लागतं. आज काय होईन भिजून. साडेनऊ वाजेपर्यंत लाईट आहे, घेऊ भिजून साडेनऊ वाजेपर्यंत. हां हो का, इथं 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 खड्डा आहे, इथं पाण्याचा खड्डा होतो आणि शक्यतो फुटायची इथंच बी आहे. आता बघू जातंय का नाही पाणी, नाही का, नाहीतर घरनं जाऊन दातूळ आणायला आपल्याला.
आता आपण इथं बारा देऊ, ह्या ह्यात पाणी सोडू, म्हणजे असंच सरळ पाणी जाईल आणि कोपऱ्यात नाही पाणी. चला देऊया, नाही तर तिथं डव होईना, अख्खा डव झालं पाणी फुटल. चला बारा देऊ. बारा दिलेलं आहे कडला. आता गाडी केलता भावाला, त्याला म्हणलं येताना दातोळ घेऊन ये. शिवाय आलेला आहे दातोळ घेऊन. त्याला आपण परत कामावर जायचे, आठ वाजता जातो तो कामावर. आणि काल रानात लोटर भेटर मारलेला आहे. ठेव इथं. काय कांद्याचे बी बघायचे का? थांब आपण बघू, चौकशी करू थांब. चला कांद्याचे बी बघण्यासाठी मला जोडीदाराला फोन करायचा आहे. पाच मिनिटं आपण ब्रेक घेऊया. मला कांद्यावाल्याला फोन लावून ते म्हणला हाय बी या तुम्ही. मग लालूला गाडी घरी लावायला सांगितली गडीभर. माझं कांदे भिजून झाले मग कांद्याचे बी आणायचो. ए पडवीत गाडी लाव आणि नानांकडून आज पैसे घे, आपण जाऊ कांद्याचे बी आणाय काय. आणि लगेच आज पेरून घेऊ कसल्या परिस्थितीत काय. ए पेरून घेऊ आज. चॉक खाली कर, खाली कर आणि जाऊ दे आता. लाल्या पेरून घेऊ आज कांद, कांदा आज पेरून घेऊ कसल्या परिस्थितीत. परत पाऊस सांगितलाय, दमाने जा. लालू गेलाय गाडी घेऊन. आता आपण भिजवाय जाऊ. हे पहा आमच्या भाऊंची भेंडी. हे पहा आमच्या अण्णांनी इथं ह्या तुकड्यात कांदा पेरलेले आहेत, गरवी हळवी पण कांदा पेरलेले आहेत आणि गरवी पण पेरलेले आहेत. चला तुम्हाला त्यांचं हळवी कांदा धावतो पेरलेलं, आता चांगलं आलेले आहेत. हे पहा गेवडा आहेत असं. आणि हे पहा हळवी कांदा पेरलेलं. ते डायरेक्ट इथनं टोक ते डायरेक्ट तो टोक खालचे ताल. ह्या तुकड्यात समोरचं दिसतंय ना, त्या तुकड्यात पालक आहे. पालक होते, कोथमीर होती, कोथमीर नेली तोडून, आता पालक राहिलाय. एवढा पालक आहे. आणि नवीन विहिरीचं काम, नवीन विहीर केलेली आहे इथं उकारली.
शो दातोळ दातोळ घेऊन आपण जाऊया खालतं तिकडं पुढं, तिकडं चढ आहे, तिकडं वाढायला लागेल आपल्याला. पाणी पार इथपर्यंत आलेले. पाण्याचा पण दाब बसला तिकडं लई पुढं चढ आहे ना, आणि बघा इथनं चढ लागलेला आहे. पाणी असं येणार आहे ह्यातनं, ह्यातनं असं पाणी येणार, असं पाणी येणार ह्यातनं, ह्यातनं असं पाणी येऊन असं येऊन इथनं असंच पाणी जाणार आहे. आपण पण इथं एक दंड वाढलेला आहे, पाट केलेला आहे, असं पाणी जाणार आहे, असं असं जाणार. आणि ही ओललं आहे ना चाफ्याच्या पुढं झालेलं, तिथपर्यंत पाणी जाणार आहे. मग आपण लगेच दुसऱ्या बारा देणार आहे. तोवर पाणी येतंय तोवर हे गावात गोळा करूया, नाही तर परत भिजले की परत हे गावात फुटायचं, त्यामुळे आपण गावात गोळा करून घेऊया. चला ह्याच्यात देऊया मका टोपून. मोकळं निघलेलं आहे, एवढं मोकळं ठेवण्यासाठी म्हणलं ह्यात देऊया मका टोपून नाही का. आणि ह्याच्या पण माशी मका देऊया टोपून वरनं. पाणी आले, आपण तिकडं जाऊन येऊ, येडा मारून तिकडं कुठं फुटलंय का काय ते बघूया. चला आता आपण कांदा भिजून घेऊ. मग कांदा भिजून झाल्यावर पुढलं काहीतरी नियोजन करूया, कुठं जायचं कुठं नाही. लालू म्हणत होता माझा भाऊ मगाशी दातूळ घेऊन आलेला, त्याला कांदा पेरायचे. मग बघू आपण फोन करून कोणाका आहे का कांद्याचं बी असलं तर घेऊन येऊ आणि त्याला एखादा ट्रॅक्टर बघून देऊ मामांचा. आणि मग मामा पेरत्यान कांदा, मग त्याला सारं वाढायला सांगूया. चला तर थोडा वेळ ब्रेक घेऊया कांदा भिजवतोवर. आता दीदी घालतो पण दीदी घरी नाही, दीदी कामावर गेलेली. आपण दीदी का जाऊ. लालू गाडी गिरा आपली, गाडीला किल्ली आहे, गाडी इकडे. तर दीदी बी मग खुरापती, आपण दीदी का जाऊया.
बी म्हण.
बी नाही ना त्या बाई का नाही, बी बाई का नाही.
चला आपण चाललोय आता घरी दीदीच्या. आणि दमानी जा
ए,
चल तिथे.
नाही नाही अरे नाही रे दादी.
नाही जा, आम्ही तर चालत. दीदी चाललेली आहे गाडी बाबा बरं. शा कवठी झाडाला मारण्याची कवठं लागलेली आहेत. आणि ते एक तिकडे लालचंच झाड आहे, एक नंबरचीच खायला आहे लाल. आणि आत्ता त्यांचा झोका बांधलेला बघू पोरांचा. हे पहा झोका आहे. आणि ही मंदिर महादेव मंदिर, महादेव मंदिर पिंड. हे पहा दीदीची मका किती मोठी झालेली आहे. गायला सुरुवात पण केली तोडायला, चारा टाकायला गायला. आपण आलेलो आहे दीदीच्या घरी फायनली. आता जाऊया, दीदीने चहा ठेवला असेल, चहा पिऊ मस्त.
आठशे आठशे
आठशे एवढीशे कपडे
हा बघ की.
हे आठशे आठशे
एक किती गेलं कपड्याला?
आठशे म्हणते, एकच कपड्याला म्हणते आठशे.
आठशे
आणि आरमानी पॅन्ट कोणची शिव आहे?
नाही तो ही एक ही होच ही एक नार म्हणणं
ही आरमानी. आणि शर्ट त्याच्यावरला
हो बघ येतोय.
पांढरा का.
हम्म.
चला दिली सार्थकचे कपडे. आज मस्तपैकी चहा कर, मग आम्ही चहा पिऊन जातो आता.
हम्म. थांब, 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 थांब. मामा उठ. अरे तुमच्याच खोक्यातली मुंगी आली त्या घेऊन.
हे आमच्या खोक्यात तवा आमच्या खोक्यात काहीच नाही.
मग येण्याचं नाही. चला दीदी चहा ठेवती, चहा पिऊन आपण जाऊया आणि एक ब्रेक
नाही मुंग्या नाही, कारण मुंग्या नाही म्हणून तर म्हणलं
आता मी मोबाईल बसतो
घेऊ
अरे मुचे
मग.
गडीभर.
मुचे चावला जाऊ चला.
नाही आज असं बघितलं मुंगी होती.
फोन करायचा आहे, एक जणाचा फोन येतोय, गडीभर ब्रेक घेऊ.
गठुडे तुझं. आता आम्ही हे हे करायला गेलतो समाधानच्या घरी, अभ्यास करायला गेलतो.
आणि इथं काय अभ्यास होत नाही का आपल्या दारात?
समाधान म्हणलं ये घरी अभ्यास करू आपण.
आता कर म्हण का तुम्हाला बन्नी गेली नाही.
काय झालं का माहिती.
ह्यांचा मामा लावलो मामा. आणि कार्तिक सायकल हाणतोय बघा. शिकला गेला का कार्तिक तू सायकल? तुला एक सायकल आता गेला पप्पांना नवीन मोठी. आ हा सांग.
म्हण ए, अरे तू तसं फेकू नको.
हे तिने आतमध्ये घरात ठेवा.
तसं फेकून नाही तसं.
चला जाऊ का रे आम्ही आता? चला आपलं लालू, चला आपल्याला मळ्यात जाऊन पण काम करायचे. जाऊ का रे पवन? हे पहा आमचा पवन. चला जातो, जाऊ का पवन? पण पटरावस्तीवर आलेले पोरांना भेटू. दीदीला म्हणलं पोरं कुठे गेली? दीदी म्हणली पोरं गेल्यात तिकडे खेळाय पटरावस्तीवर. मग आपण पटरावस्तीवर गेलतो, तिकडं तर काय पोरं दिसली नाही आपल्याला. मग आपण तिथं जाऊन परत तिथं विचारलं, म्हणलं बाबांना विचारलं, बाबांना म्हणलं बाबा पोरं आलती का तिकडे खेळायला? बाबा म्हणले पोरं नाही आली, पोरं आत्ताच घरी गेले. मग घरी गेलेत म्हणले आपण परत म्हणलो लालूला म्हणलो चला आपल्या घरी पोरांना भेटून जाऊया आपण घरी पोरांना भेटून नाही का. आता भेटून पोरांना आलोय, कपडे बदलले, कपडे म्हणजे काय तर फक्त पॅन्ट बदलली आहे. आणि आता मळ्यात चाललं जातो घेऊन, इकडं कुठं चढ आहे, चढ सपाट करायचा आहे. बघा इथं दातोळ आहे टाकीपाशी, हे दातोळ घेऊन चाललेलो आहे. आणि ते ओढून झालं मग घरी येऊ. त्या गायला पण आता खाया टाकलेले आपण, काही दार लावून जाऊ मळ्यात.